आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण 8वं सिंहावलोकन याचा भाग 5वा. यानंतर अक्रोध या 12व्या दैवी गुणाचं वर्णन येतं. लहान मुलालाही ज्यानं क्रोध येईल असे शिव्याशापसुद्धा कानावर आले किंवा क्रोधावेग आणण्याचे अन्य कितीही प्रयत्न केले तरी ज्याप्रमाणे पाषाणाला कितीही पाणी घातलं तरी कोंब येत नाहीत, कांजीचं घुसळण केलं तरी त्यातून लोणी येत नाही, भुजंगाच्या कातेवर लाथ मारली तरी तो जसा फडा काढीत नाही, वसंत ऋतू आला तरी आकाशाला फुलं येत नाहीत, रंभेच्या स्वरूपानंही शुकाला कामविकार उठत नाही किंवा राखेत तूप ओतलं तरी अग्नी प्रदीप्त होत नाही, त्याप्रमाणे कशानही क्रोधोर्मी न उठणं हेच अक्रोधत्व होय. स्वामींनी क्रोध कसा जिंकला याचं वर्णन अमृतधारेत केलं आहे. वार चोरटे करू पाहती षड्रिपू वारंवार, परी तीक्ष्णतर माझ्या सोहम तलवारीची धार. 13वा गुण त्याग हा आहे. बाह्य त्याग हा त्यागच नव्हे. देहबुद्धी हीच सर्व भोगासक्तीचं मूळ आहे. त्यामुळे देहबुद्धीनं खरा त्याग होऊच शकत नाही. त्याचप्रमाणे देहबुद्धी सुटली म्हणजे त्याग करावयाचा कुणी आणि कसला अशी स्थिती होते. देहाहंकार टाकूनच स्वामींनी संसाराचा त्याग केला आहे. यानंतर शांती हा 14वा गुण केवळ स्वानुभवाचाच आहे. ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय या त्रिपुटीचा लोप झाला म्हणजेच खरी शांती प्रकट होते. तिथं काहीच करणं उरत नाही. अंतर्बाह्य समदर्शनच उरतं, मग सर्व शांतीच शांती. स्वामींचा अनुभव देतो. स्वामी म्हणे मन सारोनिया मागे, व्हावे गा निजांगे शांतिरूपा. 15वा गुण आहे अपैशुन. एखाद्याची गुप्त गोष्ट दुसऱ्याला न सांगणं हा एक लौकिक अर्थ आहे, परंतु ज्ञानेश्वरांनी यातील गूढार्थ सविस्तर प्रकट केलाय. त्यातील संक्षेपानं काही भाग इथं देत आहे. चांगला वैद्य व्याधीचा नाश करीत असताना रोग्याची शक्ती वाढवण्याचीही काळजी वाहतो आणि यात आपला आणि परका असा भेद करीत नाही. किंवा चिखलात गाय रुतलेली पाहून तिच्याविषयी कळवळा आलेला मनुष्य ती दुभती आहे का भाकड आहे हे न पाहता तिला वर काढण्याचा प्रयत्न करतो.
कनवाळू मनुष्य एखाद्याला बुडत असताना पाहून तो अंत्यज आहे की ब्राह्मण आहे याचा विचार न करताच त्याचा प्राण राखण्याचा प्रयत्न करतो. त्याप्रमाणे जे अज्ञानी, दुर्दैवी, निंद्य गणले गेलेले यांच्या उन्नतीकरता झटून त्यांचं शल्य नाहीसं करतो. दुसऱ्याचा दोष नाहीसा करण्याकरता जो तत्पर असतो तो अपैशुन या गुणानं युक्त असतो. आपल्या गुणानं दुसऱ्याचं उणेपण तो घालवीत असतो. त्याला तो वर्मी बोलत नाही, वाईट मार्गात ढकलीत नाही किंवा तुच्छतेनं लेखीत नाही. उत्तम गुणांच्या अपैशून्याचं लक्षण म्हणजे मोक्षमार्गाकडे जाण्याचं पालखीसारखं एक वाहनच आहे. स्वामींचा स्वावलंबनाश्रम हा एक याच सदाचरणाचा नमुना होता. सर्व विद्यार्थी त्यांना सारखेच प्रिय होते. त्यांच्या सर्वांगीण सुधारणेसाठी ते नम्रतापूर्वक झटत असत आणि गावातील बांधवांच्या नैतिक सुधारणांकरिताही अनेक प्रकारे ते झीज सोसत. हे अपैशून्यतेचं वर्तनच स्वामींच्या आध्यात्मिक उत्कर्षाला पोषक झालं. दया धर्म का मूल है हे वचन बहुतेकांना माहीत असतं. दैवी गुणातील 16वं लक्षण दया हेच आहे. मात्र त्या दयेचं स्वरूप माहीत असणं आवश्यक आहे. दया तिचे नाव, भूतांचे पालन, आणिक निर्दलन कंटकांचे. यात कंटकांचं निर्दालनही येतं. कंटकपणाचं निर्दालन करणं साधलं तर उत्तमच आहे. संतांची दया ही सर्वांवर सारखीच असते. चंद्र ज्याप्रमाणे सर्वांना सारखीच शीतलता देतो, पाणी ज्याप्रमाणे स्वतः खर्ची पडून तृणाचंही जीवित राखते, त्याप्रमाणे दुःखितांचं दुःख दूर करण्याच्या कळवळ्यानं उत्तम अधम हा भेद न पाहणं, दुसऱ्याचं दुःख दूर करण्याकरता आपलं सर्वस्व देऊनही ते कमीच वाटणं, हीच दयेची उच्च लक्षणं होत. वाहतं पाणी खळगा भरल्याशिवाय पुढे जात नाही. त्याप्रमाणे श्रांत जीवांना संतोष देऊनच जाणं, पायात काटा बोचला तर त्याची कळ जीवालाच लागते किंवा पायांना तेल चोळलं तर डोळ्यांना थंडावा येतो. या दोन उदाहरणांप्रमाणे जो दुसऱ्यांच्या दुःखानं दुःखी आणि सुखानं सुखी होतो तो मूर्तिमंत दयाच होय.
स्वामींचं अमृतधारा हे काव्य वाचल्यास याच दयेची अनुभूती त्यांना होती हे दिसून येईल. भोगासक्त धनिकांना त्यांनी कळवळ्यानं उपदेश केला आहे. गरिबांची आणि सधनांची दोघांचीही दयाच त्याच्या मुळाशी आहे. त्याचप्रमाणे संजीवनी गाथेतही असे भाग पुष्कळच आहेत. शस्त्राविण करी दुष्टाचा प्रतिकार, न घेई माघार प्राणांतीही. स्वामी म्हणे तया होऊनी प्रसन्न, देई जनार्दन शांती सुख. यात दयामय अंतःकरणाचा गौरव असून केवढं थोर पद त्यामुळे मिळतं ते वर्णिलं आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.